नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं स्वागत आहे SK agro services यांच्या ऑफिशियल यूट्यूब आणि फेसबुक पेजवरती. आज आपण फलटण तालुक्यातील विडणी या गावामध्ये आलेलो आहे. आमचे सहकारी शेतकरी संदीप जगताप यांच्या कांद्याच्या प्लॉटमध्ये आलो आहे. या कांद्याच्या प्लॉटला आपलं जे SK agro सर्व्हिसेसचं सेंद्रिय खत आहे SK riser, ह्याचा वापर केला आहे. नक्की रायझर खताचा वापर केल्यानंतर प्लॉटमध्ये काय बदल झाला, त्यांच्या कांदा पिकामध्ये त्यांना काय रिझल्ट मिळाला, हे जाणून घेण्यासाठी आज आपण इथं आलोय. नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा, हा जो प्लॉट आहे हा किती क्षेत्र आहे?
हे 1 एकर क्षेत्र आहे.
1 एकर क्षेत्र आहे.
हा.
बरं, मला सांगा की सुरुवातीपासून सांगा की कांद्याची परिस्थिती काय होती, तुम्ही आधी काय केलं आणि परत रायझर का वापरला आणि वापरल्यानंतर काय झालं?
पहिला डोस आम्ही 10-26चा दिलता.
बर.
10-26 आणि 1840.
बर.
तर त्यानं काय झालं आहे का माहिती, काळुकी नव्हती एवढी, पिवळा कांदा होता आणि तरकाटाचं जे वर्ण प्रमाण असतं का नाही, ते जास्त प्रमाणात होतं.
हां. हां. बर. बर.
तर आम्ही रायझरचा आणि काय आपलं कांदा पेशल हे असा डोस टाकला.
हां. बर.
डोस टाकल्यानंतर आमची साधारण ही तिसऱ्या आठवड्यात ही परिस्थिती आहे.
बर.
हिरवागार कांदा दिसतोय, माना मोठ्या झाल्यात, कांद्याची साईज चांगली झाली.
हां. बर. म्हणजे ह्या प्लॉटला सुरुवातीला रासायनिक खतांचा वापर केला, पण रासायनिक खतांचा वापर केल्यानंतर जे अपेक्षित तुम्हाला बदल किंवा जो पिकामध्ये एक जोमदारपणा, त्याची काळोखी असेल, हे दिसत नव्हतं.
हा. हा, रासायनिक खत. आत्ता कसं आहे का माहिती, हे आमचा कांदा झाला आहे 3 ते 3.25 महिन्याचा.
बर.
3.25 महिन्याचा झाला आहे. तर आम्ही 3 आठवड्यापूर्वी रासायनिक खतं वापरली होती.
हां. बर.
3 आठवड्यापूर्वी तर एवढा काही रिझल्ट नव्हता, पिवळा कांदा दिसत होता, पाती तरकटलेल्या होत्या.
हां. हां.
नंतर आम्ही 3 आठवड्यात आम्हाला हे फरक जाणवतोय.
रायझर वापरला,
रायझर वापरल्यानंतर ही फरक जाणवतोय आम्हाला, माना मोठ्या झाल्या, काळोखी आहे, शिवाय करपा नाही.
बर बर. म्हणजे शेतकरी बांधवांना बघू शकता कशा प्रकारे प्लॉटला काळोखी आहे. आकाचा प्लॉट बघितला तुम्ही तर कुठेही तुम्हाला जो आपण शेंडे करपा म्हणतो नाही का, ऊन वाढायला लागले, शेंड्याला करपा, मग शेंड्याला करपा आल्यानंतर तुम्हाला साईज होत नाही, पात कोमेजून जाते, मान त्या ताकदीची होत नाही, नाही का?
हा, शेडी करपा. हा.
आता <clears throat> तुम्ही बरेच वर्ष झालं शेती करताय विडणी, तुम्ही आता हा विडणी परिसरामध्ये कांदा हे पीक प्रामुख्यानं बऱ्याच पूर्वीपासून घेतलं जातं.
जास्त जास्त आहे. हा हा
आता तुम्ही सुद्धा एक कांद्याचे मुरब्बी शेतकरी आहात. ह्यापूर्वी तुम्ही बरेच खतं वापरली, पण चालू वर्षी रायझर वापरलं तर तुम्हाला म्हणजे रायझर खताबद्दल काय वाटतंय?
हा. रायझर खत एक नंबरच आहे. चालू वर्षाबद्दल नाही, पण मी 3 वर्ष झालं रायझर खत वापरतोय.
बर बर. हां.
3 वर्ष झालं वापरतोय, चांगलाच रिझल्ट आहे. मी कमीत कमी आमचे 4-4 पांडा तुकडे आहेत, तर 4 पांडात 110 ते 105 थैली कांदा काढतो मी.
बर बर बर.
दुसरं कुठलंही खत वापरत नाही.
ओके, म्हणजे रायझर खताबद्दल तुम्ही समाधानी आहेत.
समाधानी.
बर. आमचे या ठिकाणचे वितरक नाळे काका, कृषीरत्न ॲग्रीमार्ट विडणी, त्यांच्यामार्फत आपण विडणी परिसरामध्ये रायझरची विक्री करतो. काका, आता तुम्ही बरेच कांद्याचे प्लॉट केलेत, म्हणजे ह्या प्लॉटमध्ये काय वाटतंय तुम्हाला?
हा.
नाही, प्लॉटला मी टाकायच्या अगोदर पाहिला होता. एकदम पिवळसरपणा होता, मानाला अजिबात एकदम बारीक मान होती आणि पिवळा कांदा. मी त्यांना सल्ला दिला. आता हे हे पहिल्यापासून आपल्याकडे येणार आहे आणि ह्याचे मालक संदीप जगताप, हे हे ह्यांचे चुलत बंधू.
चुलत भाऊ.
बर हां
पण ते काही कारणामुळे ते बाहेरगावी गेल्यामुळे हां, तर त्याच्यासाठी तर हे वापरत होते.
त्यांची तब्येत ठीक नाही.
ह्यांनी त्यांना सल्ला दिला वापरा म्हणून, कारण ह्यांचा कांदा ह्या कांद्याच्या नंतरचा तरी ह्याच्यापेक्षा मोठा कांदा त्याचा दिसायला लागला.
की वापरा म्हणून तुम्ही. साईज, हा, म्हणजे सुरुवातीपासून रायझर वापरलं.
हां, सुरुवातीपासून वापरलं. मग ते म्हणले, अरे माझे मी एवढं खर्च करतोय, ही टाकले ती टाकले तरी फरक नाही. ते म्हणला फक्त अर्जुन आळे त्यांच्याकडे जा. मग ते स्वतः घेऊन सने आले.
हा, ते देतील ते खत आणा.
हां
स्वतः वैयक्तिक असं म्हणायचं आहे मला, माझा वैयक्तिक कांदा आहे का नाही ते 2.5 महिन्याचा आहे. 2.5 महिन्याचा कांदा आहे आणि ह्याच्यापेक्षा मोठी साईज आहे.
मोठे सुरुवातीपासून रायझर वापरलं, रायझर वापरलंय,
सुरुवातीपासून रायझर वापरलं. सुरुवाती म्हणण्यापेक्षा रासायनिक खतं 3 वर्ष झालं शेतीला नाही.
वापरत नाही. बर बर बर
तर माझा कांदा ह्याच्यापेक्षा मोठा आहे. तर त्याला मी बघितल्यानंतर सल्ला दिला की बाबा ही पिवळं आहे किंवा पात तरकाटली, माना बारकी आहेत, साईज बारकी आहे, 3.5 महिन्याच्या मानाने कांदा काहीच नाही, तर आपण रायझर वापरू.
हां हां बर, रायझर वापरू आणि वापरलं खूप असा आपला या ठिकाणी रिझल्ट मिळालेला आहे.
समाधान आहे, समाधान आहे, समाधान आहे.
ठीक आहे, धन्यवाद.